सतर्क होतं आणि आम्हाला तुम्हाला माहिती असू द्या, तेवीस पन्नासला टीम आल्यानंतर रात्रीची तुम्ही एफ आय आरचा टाईम तुम्हाला ते काही काही गोष्टी गोपनीय असल्यामुळे नाही, पण ती वेळेत तक्रार दाखल झाली आहे. जसं आता तुमच्या समोर असलेले नंदू बोराडेंनी सांगितलं आरोपीच्या रिगार्डिंग, तर पोलीस प्रशासनाचा अनुभव झाल्यानंतरच तुम्ही प्रभारी अधिकारी म्हणून काम करत असता, तर आमची पॅरलल यंत्रणा त्याबाबत ॲक्टिव्ह होती. आता राहिलं तुम्ही जसं सांगता की सी डी आर वगैरे, जे तुम्ही सांगताय सिव्हिल पब्लिक, हे पोलिसांना फार बेटरली कळतं आणि ते आम्ही फार प्रामाणिकपणाने ते करू. दुसरं एक ॲलिगेशनचा मुद्दा म्हणून सांगतात की कुठल्या तरी पॉलिटिकल पार्टीच्या माणसं असती की त्याच्यावर कारवाई होत नाही. तर पहिलं मी घोडेगाव पोलीस स्टेशनचं इन्चार्ज म्हणून सांगतो, मी महाराष्ट्र पोलीस प्र चा प्रतिनिधी आहे, कुठल्या पॉलिटिकल पार्टीचा मी प्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं तुमचे पॉलिटिकल काही त्याच्यामध्ये तुम्ही पदाधिकारी जरी असाल तर हा समज करून घेण्याचं काही कारण नाही. पोलीस स्टेशनला मागच्या वर्षी सातशे ब्याऐंशी सी आर दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनमध्ये अटकेचे काही नॉर्म्स आहेत. ज्या ठिकाणी अटकेचं वाटतं त्या ठिकाणी पोलीस कुठलाही चेहरा बघत नाही, कारण तो वैयक्तिक पोलिसांचा आरोपी नसतो, तो कायद्याचा आरोपी असतो आणि तो काही माझा वैयक्तिक असू शकत नाही, तुमचा वैयक्तिक असू शकत नाही. पोलीस म्हणून मला जेवढे अधिकार दिलेले आहेत प्रत्येक कायद्याचे, ते मी शंभर टक्के वापरत असतो. राहिला प्रश्न, झालेली घटना दुर्दैवी आहे, त्या घटनेचं या जगात तरी ज्याला सत्सद विवेक बुद्धी तो कोणी समर्थन करणार नाही. राहिला प्रश्न अटकेचा, मी तुम्हाला सांगतो, काल पत्रकार आप्पा काळे आले होते, आप्पांनीच मला त्या गोळ्या आणून दिल्या की साहेब तुमचा बोलताना आवाजच जातो, म्हणजे ज्या सेकंदाला गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वी एक तास आणि त्यानंतर थ्रूआउट आम्ही सगळेजण काम करत होतो, आत्ताही टीम काम करते. आणि तुम्हाला मी एक कमिटमेंट क्लिअर कट सांगतो, फॉर्मच्या पलीकडे आम्ही माणसं आहोत, आमची इथे कोणीतरी आहे, हे पर्सनल आहे असं म्हणता येणार नाही मला, परंतु संवेदना तुमच्या इतक्याच आम्हाला पण आहोत. अत्यंत प्रामाणिकपणे आरोपी तर शंभर टक्के अटक करूच, पण साठ दिवसाची मुदत जर चार्जशीट दाखल करायला आहे तर तिसाव्या दिवशी आपलं चार्जशीट मान्य न्यायालयात गेलं असेल आणि आपला सगळ्यांचा प्रयत्न राहील की त्याच्यामधून कुठलाही एक्सक्यूज होणार नाही. आणि आजही तुम्हाला मी सांगतो की आपला आंबेगाव तालुका हा सुसंस्कृत तालुका आहे. आपण तुम्ही जसं सांगितलं की काही भाग मागास आहेत, गरीब लोक आहेत, एक गोष्ट तर शंभर टक्के आहे की आपला तालुका चुकीचा चुकीचं म्हणायला समर्थ आहे आणि बरोबर गोष्टीला समर्थन करायला समर्थ आहे. त्यामुळं माझ्या एकट्यामुळे तालुका बनलेला नाही, आपल्या सगळ्यांमुळे हा तालुका आहे. त्यामुळं त्या आंबेगाव तालुक्याचा सुसंस्कृतपणा आपण कायम अबाधित राहील याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. पोलीस म्हणून जे जे करणं शक्य आहे याच्यामध्ये ते हंड्रेड पर्सेंटपेक्षा जास्त एफर्टने केली जाईल.
तुम्हाला पुढच्या ह्या सगळ्या गोष्टी करण्याची आवश्यकता पडणार नाही. हा एक मुद्दा झाला. त्यानंतर तुम्ही एकदम चांगली स्वागतार्ह गोष्ट सुचवलेली आहे, पण तुम्हाला माहिती असू द्या, मान्य शासनाचे याबाबत परि परिपत्रक आहे. तक्रारपेटी हा भाग त्याचाच एक आहे. तुम्हाला जर माहिती असेल नसेल मला माहीत नाही, पण आठवड्यातून आम्ही सुद्धा एखाद्या शाळा कॉलेजला भेटतो. परवा माहिती अधिकार दिन एक अठ्ठावीस तारखेला साजरा झाला, तर नुसतं पोलीस प्रशासनाचं काम म्हणून नाही, की त्या ठिकाणी माहिती अधिकार दिनाच्या निमित्तानं आम्ही एक निबंध स्पर्धा पोलीस प्रशासन म्हणून आयोजित केली होती. त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना माहिती अधिकार काय असतो याचं सेशन घेतलं होतं आणि त्याच्या अगोदरच्या दिवशी गुड टच, बॅड टच, मोबाईलचा चुकीचा वापर, सायबर क्राईम, त्या ठिकाणावर आपल्याच लोकांपासून डोळे झाकून विश्वास ठेवताना पालकांनी की बाबा आपला शिपाई आहे, आपला कुठेतरी हातगडी सालगडी आहे, त्याच्याबरोबर पाठवताना सगळ्या गोष्टी हाताळताना आपली अल्पवयीन मुलं ती लहानच आहेत ना, त्यांची काळजी घेण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून इफेक्टिव्हली गेलं पाहिजे. तर हे सर्व उपक्रम तुम्ही जे सांगितलेले आहेत, पोलीस काका झालं, पोलीस दिदी झालं, निर्भया पथक झालं, पेट्रोलिंगचे राऊंड झाले, शाळा कॉलेजला प्रबोधनचे लेक्चर झाले, तर हायेस्ट लेक्चर आपण घेतलेले आहेत. आणि हे तुम्हाला सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की एक एक शाळा म्हणजे तुम्हाला बिलीव्ह होईल नाही होईल, तुम्ही अशी शाळा नसेल की ज्या ठिकाणी पाय लागलेले नाहीत आणि त्या विद्यार्थ्यांसाठी आपण गेलेलो नाही. त्यामुळं यापुढे सुद्धा तो साप्ताहिक जो कार्यक्रम आहे तो चालूच राहील. तुम्ही दुसरी एक गोष्ट सांगितली होती तर सीसीटीव्ही शासनाच्या आदेशात बदलापूर सारखी दुर्दैवी घटना घडली होती, त्यानंतर सुद्धा सर्वांना सोबत आहोत. मी मी तुम्हाला याबाबत वेगळी कमिटमेंट करणार नाही, पण एक गोष्ट सांगतो, मला कायद्यानं दिलेला प्रत्येक अधिकार वापरणार, तो आरोपी रेकॉर्डवर आलेला आहे, त्याच्यावर पोलीस प्रशासन सक्त कारवाई करणार. तुम्हाला पुन्हा ह्या ठिकाणावर या पद्धतीने येण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद.
सगळ्या घटनेची चौकशी.